प्रभाग क्रमांक तीन मधून आज कृष्णराज mahadik यांनी निवडणुकीचा अर्ज भरला. घराणेशाही म्हणून नव्हे तर गेली तीन वर्ष विविध माध्यमातून समाजकारणात सक्रिय आहे. नागरिकांकडून मिळणारा पाठिंबा आणि कुटुंबीय तसंच मित्रपरिवाराच्या साथीनं आपण ही निवडणूक लढवत असून विरोधकांवर टीका करण्याऐवजी शहराच्या विकासासाठी प्राधान्य देत असल्याचं कृष्णराज mahadik यांनी सांगितलं.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणूक उमेदवारांची यादी भाजपकडून अद्याप जाहीर झालेली नाही. अशावेळी प्रभाग क्रमांक तीन मधून कृष्णराज dhananjay mahadik यांनी आज निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळी दहा वाजता कृष्णराज mahadik यांच्या रुईकर कॉलनीतील कार्यालयापाशी त्यांचे मित्रमंडळी आणि समर्थक एकत्र आले. कृष्णराज mahadik यांचे बंधू पृथ्वीराज mahadik, विश्वराज mahadik, माजी नगरसेवक आशिष ढवळे, राजसिंह शेळके, संजय निकम, समीर शेठ, संग्राम निकम, रहीम सनदी, इंद्रजीत जाधव यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या प्रचंड उत्साहात कृष्णराज mahadik यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी महापालिका निवडणूक लढवण्याचे आदेश दिले आहेत. आजचा दिवस आपल्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा आणि उत्साहाचा दिवस असून कुटुंबीय आणि मित्रपरिवाराच्या साथीनं आपण ही निवडणूक समर्थपणे लढवणार असल्याचं कृष्णराज mahadik म्हणाले. गेली तीन ते चार वर्ष समाजातील विविध प्रश्नांवर सक्रियपणे काम करत आहोत. नागरिकांचा पाठिंबा आणि विश्वास हीच आपली ताकद असून Kolhapur शहराचा नियोजनबद्ध विकास व्हावा, एकाच कामासाठी वारंवार निधी खर्च होऊ नये, झालेल्या कामांची योग्य देखभाल दुरुस्ती व्हावी, यासह शहराच्या विकासाच्या अनेक योजना अंमलात आणू. केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता असल्यानं Kolhapur महापालिकेतही महायुतीची सत्ता आली तर गतिमान विकास होईल असा विश्वास कृष्णराज mahadik यांनी व्यक्त केला. Kolhapur आतील पूर नियंत्रणाबद्दल मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन बनवलेला आराखडा अंतिम टप्प्यात असून लवकरच हा विषय प्राधान्यानं हाती घेऊ, तसंच अनेक नाविन्यपूर्ण योजना राबवू असं ते म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून जी Kolhapur मध्ये पूर परिस्थिती गेल्या अनेक वर्ष आपण निर्माण होताना बघतोय, त्यासाठी एक आराखडा त्यांनी बनवलेला आहे. तो आराखडा मला वाटतं आता एक्झिक्युशनच्या ऑलमोस्ट फायनल स्टेजला आहे. मला खात्री आहे की ही निवडणूक झाल्या झाल्या तो एक पहिला विषय असेल जो शासनाकडनं हातात घेतला जाईल आणि त्यावरती काम सुरुवात होईल.